नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीतील आघाडीची अभिनेत्री तेजश्री प्रधानने अचानक मालिका सोडल्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसला होता. प्रेमाची गोष्ट या स्टार प्रवाहावरील मालिकेत ती मुक्ताची भूमिका साकारत होती. अल्पावधीतच तिची ही भूमिका सुपरहिट ठरली, पण तिच्या एक्झिटने सगळेजण नाराज झाले. मालिका सोडल्यानंतर अनेकांनी तिच्या जागी मुक्ता म्हणून आलेल्या स्वरदाला ट्रोलही केलं. त्यातच आता तेजश्रीची नवीन पोस्ट चर्चेत आली आहे. तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर ब्रेक घेत तिच्या मैत्रिणीबरोबर बंगळुरूला गेली आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या आश्रमात सध्या ती तिचा वेळ घालवते. तिने शेअर केलेली सोशल मीडिया पोस्टही व्हायरल झाली आहे. तेजश्रीने तिच्या इन्स्टाग्राम स्टोरीमध्ये एक गोंडस वासराबरोबरचा फोटो शेअर केला. या फोटोला तिने आम्ही सेम चेहरे करत आहोत आणि ह्याच्या डोळ्याचं काय करायचं, किती इनोसन्स आहे असं कॅप्शन दिलं आहे. तेजश्री आता ब्रेकनंतर कोणत्या प्रोजेक्टमधून सगळ्यांच्या भेटीस येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. याबाबत तिने कोणतेही अपडेट शेअर केले नाही. नुकताच तिचा तदेव लग्नम हा सिनेमा रिलीज झाला आहे. तेजश्रीने प्रेमाची गोष्ट मालिका का सोडली याचं कारण समजू शकलं नाही. तिने किंवा स्टार प्रवाह वाहिनीने याबाबत कोणतंही स्पष्टीकरण दिलं नाही. त्यामुळे चॅनल किंवा निर्मात्याबरोबरील वाद हे कारण असू शकतं असा अनेकांचा अंदाज आहे. दरम्यान स्वरदा ठिगळेचे मुक्ताच्या लुकमधील फोटो चर्चेत आहे. मालिकेत आता मुक्ता आणि सागर आदित्यच्या कस्टडीसाठी लढा देणार आहेत.